नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे आणि तो महत्त्वाचा विषय अशासाठी आहे की ज्या एका घटनेने अनेक गोष्टींचा उलगडा होऊन अनेक नवीन नवीन खुलासे होत आहेत आणि त्या खुलाशाने सर्वसामान्य माणसाचं डोकंसुद्धा चक्रावून गेलेलं आहे. आणि हे घडलेलं आहे शांत, सुसंस्कृत, हवेशीर, चांगल्या वातावरणाच्या, विद्येचं माहेरघर असलेल्या, संस्कारांचं माहेरघर असलेल्या पुण्यनगरीमध्ये, ज्याला ऐतिहासिक आणि पारंपरिक असा चांगला वारसा आहे आणि त्यामुळे ह्या शहरात जन्म झालेल्या किंवा ह्या शहरात अनेक पिढ्यांपासून राहत असलेल्या, ह्या शहराच्या आजूबाजूला असलेला जो ग्रामीण भाग आहे किंवा पुणे शहराला तालुका पुणे आणि जिल्हा पुणे असं नाही आहे, पुणे शहराला तालुका हवेली आणि जिल्हा पुणे असं आहे. तर हवेलीच्या कार्यकक्षा सामावून घेणाऱ्या या संपूर्ण परिसर हा हादरून निघालेला आहे. आणि पुण्याचं जे काही पूर्वीचा परीघ होता त्या परिघाचा आणि पुण्यात जन्म झालेल्या लोकांचा पुणे शहरावर सर्वप्रथम हक्क आहे. आणि ह्या लोकांना या संपूर्ण घटनेने आणि त्याच्यानंतर पुणे शहराच्या आजूबाजूने असणाऱ्या ग्रामीण भागातल्या म्हणजे हवेलीच्या आणि इतर तालुक्यांच्या सीमारेषेवर असणाऱ्या लोकांनासुद्धा या सगळ्या घटनेचा धक्का बसलेला आहे. कारण ह्या सर्व लोकांनी आपापल्या अनेक जीवनातल्या महत्त्वपूर्ण घटना असेल किंवा कामकाज असेल किंवा नाते गोते नातेसंबंध असतील, गणगोत असेल, सणसमारंभ असेल, इतर काही घटना असतील, या निमित्ताने पुण्यात येण्याचा आणि पुणेकरांनी तिथपर्यंत जाण्याचा अनेक योग आलेले आहेत. त्यामुळे हा सर्व मूळ पुण्याचा नागरिक किंवा पुण्याचा ग्रामस्थ असा जो समाज आहे तो मुळापासून हादरून गेलेला आहे की आपलं पुणे होतं काय आणि आपलं पुणे झालं काय. म्हणजे अक्षरशः भवानी मातेचं भवानी पेठेतलं मंदिर असेल, त्याच्यानंतर चतुशृंगी असेल, ग्रामदैवत कसबा असेल, कसबा गणपती, त्याच्यानंतर शिवाजीनगरचं रोकडोबा मंदिर असेल, पुण्यातलं महत्त्वपूर्ण असे शंकर महाराजांचं समाधीस्थान असेल, स्वामी समर्थांचे मठ असतील किंवा जंगली महाराजांचा मठ असेल, तोफखाना येथील साई मंदिर असेल, या सगळ्यांना पूजणारा, या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होणारा बजरंगबली आणि गणपतीचं अनेक ठिकाणी असणारी देवळं आणि त्यांना श्रद्धा स्थान मानून पूजन करून आपलं नैमित्तिक कार्य सुरू करणारा असा हा मूळ पुणेकर समाज हा आज या घटनांनी पुरता तो असा विमनस्क झाला आहे की काय होतंय, काय चाललंय, काय घडणार आहे.
कारण आपण आता काही महिन्यांपूर्वी झालेलं ससूनमधून निघून गेलेल्या, पळून गेलेल्या ललित पाटील आणि त्याच्या अनुषंगाने जे एक ड्रग्स मोठं रॅकेट होतं, त्या घटना कुठेतरी आता हळूहळू लोक विसरत चालले होते आणि त्यात ह्या अगरवालांच्या सुपुत्राने केलेला पराक्रम, त्याच्यामुळे गमवाव्या लागणाऱ्या दोन तरुण मुलांचा गेलेला जीव किंवा त्यांचे गेलेले प्राण आणि ह्या सगळ्या दृष्टचक्रामध्ये पुण्याला पडलेला पब, रूपटॉप हॉटेल, ढाबे, अनाधिकृत अधिकृत परमिट बार, त्याच्यानंतर हुक्का संस्कृती, त्याच्यानंतर अनेक प्रकारचे मिळणारे द्रव्य, त्याच्यानंतर वाईन शॉप, बियर शॉपी, नदीकिनारी असणारे अनेक प्रकारचे चालणारे उद्योग, त्यांना मंजूर झालेली जागा आणि त्यांनी प्रत्यक्षात कब्जा केलेलं क्षेत्रफळ, असे सगळे प्रकार या निमित्ताने समोर येत आहेत. आणि त्याने निश्चितच सामान्य माणूस हा अक्षरशः त्याला कळेनासं झालं की आपण राहतोय कुठे आणि आपल्या डोळ्यादेखत ह्या कुठल्या कुठल्या घटना घडलेला आहे आणि त्याच्या आपल्या लेकराबाळांवर काय परिणाम होणार आहे. त्यामुळे आज महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला आहे की आपण कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय? आपलं शांत निसर्गरम्य हवेशीर असणारं पुणे का आज असलं रखरखीत कोरडं ऊन 42 43 45वर जाणारं पुणे? आपण कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय? पेन्शनरांचं, गरीब मध्यमवर्गीयांचं असणारं सुखवस्तू कुटुंबियांचं, मूळच्या पुणेकरांचं पुणे की आज धांगडधिंगा, पंचतारांकित संस्कृती, टॉवर, मोठमोठ्या इमारती आणि त्यामधून झळकणारी प्रदर्शनीय श्रीमंती याचं पुणे? आपण कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय की ज्या पुण्यात सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असायची, काव्यशास्त्र विनोदावर चर्चा व्हायच्या, त्याचे जलसे व्हायचे, नामवंत लोक हजेरी द्यायचे, मायबाप प्रेक्षकांना नमस्कार करायचे आणि अत्यंत विनम्रपणे आपली बिदागी स्वीकारायचे. असं हे पुणे की आज कर्णकर्कश लाऊडस्पीकर लावून, डीजेचे थर लावून धांगड धिंगा घालणाऱ्या तरुणांचं पुणे. कुठले पुणे, कुठल्या पुण्याच्या बाता करतोय आज आपण? हा, आपल्या पुण्यामध्ये सायकलींचा किनकिनाट होता. हा, तो सायकलींचा किनकिनाट कुठे नाहीसा झाला? आज हॉर्नने अक्षरशः पुणे डोक्यावर घेतलेलं आहे. सायकलीसुद्धा त्यावेळेस श्रीमंतीचं लक्षण वाटायचं, सायकलींनासुद्धा प्रतिष्ठा होती. आज सायकल जो वापरतो त्याला गरीब समजलं जातं, त्याला हीन समजलं जातं. लहान मुले आणि रेसर बाईकवाले जे सायकली वापरतायत त्या सायकलींच्या किमती हजारामध्ये आहेत. कुठलं पुणे खरं मानायचं? ते गोरगरिबांचं पुणे खरं आहे की आज श्रीमंती दिखाऊपणा दाखवणारं, सायकलींची सुद्धा मिजास बाळगणारं पुणे? कुठलं पुणे योग्य मानायचं की जेव्हा घरच्या खाद्यपदार्थांना, घरच्या पेयपदार्थांना महत्त्व देणारं की आज बाहेर खाऊन या, रात्री संध्याकाळी कधीही काही खाऊन या, मग ते मांसाहार असेल किंवा इतर काही पदार्थ असेल, त्याच्यावर कोणतंही धरबंध नसणारं आणि हॉटेलांची अनेक प्रकारची अनेक दालनं उघडणारं पुणे. मग त्याच्यामध्ये वैदर्भीय खाणं मिळतं आहे, कोल्हापुरी खाणं मिळतं आहे, नाशिकचं खाणं मिळतं आहे, कोकणी खाणं मिळतं आहे, मालवणी मिळतं आहे, मराठवाडी मिळतं आहे, काय ते निलंगा राईस काय, काय तो काळा मसाला काय, काय ते कडकनाथचं कोंबडीचं मटण काय, कोंबडी वडे काय, कुठलं पुणे खरं मानायचं? ही अशी जी सगळी सरमिसळ झाली आहे त्या मिसळीने कुठल्या मूळ पुण्याला काही चव राहिली आहे का, असा प्रश्न मला या निमित्ताने पडलेला आहे. गोरगरिबांचं विद्येचं माहेरघर असणारे पुणे महानगरपालिकेच्या शाळेतून शिक्षण घेऊन स्कॉलरशिप मिळवून विद्यानिकेतनमध्ये जाणारं पुणे का आज मराठी शाळांना कुलूप लावून इंग्रजी शाळांची भरमार होत असलेलं पुणे? कुठलं पुणे? गोरगरिबांचं पुणे का आज श्रीमंतांनी जो हा पैशाचा बाजार मांडला आहे त्याचं पुणे? महानगरपालिकेच्या दवाखान्यातून येऊन आम्हाला लस देणाऱ्या गोरगरीब परिचारका आणि चांगली समज असणारे, रुग्णाच्या सेवेप्रती समर्पित असणारे डॉक्टरांचं पुणे का आज पैशासाठी रुग्णाला पाहिजे ती पंचतारांकित सेवा देणारे आणि रक्ताचे नमुने बदलणारे ससूनचं आजचं पुणे? कोणत्या पुण्याच्या बाता मारतोय आपण? या प्रश्नाचं उत्तर मला कोणी देईल का? नदीलासुद्धा एक चांगला वास असणारं, एक चांगली नाद असणारं पुणे खरं मानायचं का नदीचं झालेलं गटार त्याच्या आज आपण बाता मारतोय आणि नदीकाठ सुशोभित करण्याचं स्वप्न पाहतोय? आपण कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय? हां, मर्यादित लोकसंख्या, मर्यादित खाणंपिणं, योग्य पाणीपुरवठा, पावसाची चांगली संततधार आणि या माध्यमातून निसर्ग जपलेलं, हिरवाईने परिपूर्ण असलेलं पुणे का आज वृक्ष होत चाललेलं, झाडांची कत्तल होत चाललेलं, विकासीकरणाच्या नावाखाली शेती व नाविकास क्षेत्राचं निवासी भागात सर्रास झोन बदल करून टॉवर इमले उभं करणारं पुणे? कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय आपण? महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असणारं पुणे का स्वतःला पुणे महानगर क्षेत्र विकास महामंडळ म्हणणारं पुणे? कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय आपण? हा, आपल्या पुण्यात गैरकृत्यांचा, अपराधांचा, त्याच्यानंतर गुन्हेगारी प्रवृत्तींचा, अपघातांचा असा कधीही कुठलाही बोलबाला कधी नव्हता. ते पुणे खरे का आज वृत्तपत्र उघडलं तर सगळीकडे खून, दरोडा, चेन स्नॅचिंग, महिलांवरील अन्याय अत्याचार, गोरगरिबांवरील अन्याय अत्याचार, अपघात आणि गुन्हेगारी, कोयता गँगची दहशत, वाहनं पेटून दिली. कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय आपण? हां, या पुण्यामध्ये पुण्याच्या परिघावरील खेडेगावातून दूध दुभतं यायचं, चांगला ताजा भाजीपाला यायचा, सकस अशा गोष्टी यायच्या. त्यावरून पुणेकरांची तब्येत त्यांना चांगलं अन्नपाणी पोषण मिळेल अशा चांगल्या धनधान्य अन्नधान्य गोष्टी मिळायच्या. ते पुणे खरं का पिझ्झा, बर्गर, हायब्रीडचा सगळा माल मसाला मिळणारं पुणे, हे आपण कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय? आज आपल्यावर महानगरीकरण लादण्यात आलेलं आहे, पण त्याच्यात आपल्या मूळ पुण्याचा आत्मा हरवून गेलेला आहे. कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय आपण? आज पुण्यात एकही असा महाराष्ट्रातला जिल्हा नाही, तालुका नाही की त्या त्या ठिकाणाहून लोक पुण्यात येऊन स्थायिक झालेले आहेत. पुण्याचं शोषण करतायत ते, पुण्यातल्या गर्दीत भर टाकतायत ते, पुण्यातून ते आपलं पोट भरतायत आणि पुण्यालाच नावं ठेवतायत. अशा कृतज्ञ लोकांच्या बाता मारण्यात काय अर्थ आहे? जे लोक इथे येऊन पोटभरे झालेले आहेत, उपरे झालेले आहेत, इथे येऊन ते शिक्षण घेतायत, कोचिंग क्लास लावतायत, सरकारी अधिकारी व्हायचं स्वप्न पाहतायत, मोठमोठी स्वप्न पाहतायत, परंतु त्याचबरोबर ते आज पुण्याच्या बळावर जगतायत. पुण्यात कमवणारे दोन पैसे ते गावी पाठवून गावचीसुद्धा ते पोटापाण्याची व्यवस्था करतायत आणि इथल्या पुण्यातल्या पद्धतीवर, पुणेरी पाट्यांवर पुणेकर ज्याप्रमाणे जगतायत त्याच्यावर टीका टिप्पणी करताय, याचा तुम्हाला काय अधिकार आहे? तुम्ही जर तुमच्या गावाकडे, तुम्ही जिथून आलाय तिथे नवं पुणे का उभारण्याची हिंमत तुमच्यात आहे? मग ह्या पुण्याला नावं ठेवण्याचा तुम्हाला काय अधिकार? जिथं कमवता त्याच गोष्टींवर नावं ठेवता आणि आपण पुणेकर कसल्या बाता मारतोय? ह्यामुळे आपल्या पुण्याचे जे हाल झालेले आहेत, मध्य पुण्यात गावठाणात जो गर्दीचा भस्मासूर उगवलेला आहे, त्या पुण्याबद्दल आपण काय बोलायचं आहे? आपण कुठल्या पुण्याच्या बाता मारतोय? या सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं कुणी? या गोष्टी इथं घडाव्यात असं चांगलं वातावरण निर्माण केलं कुणी? आज तेच चांगुलपणाचं वातावरण, आज तोच चांगला हवामानाचा निकष, पाणीपुरवठ्याचा निकष, समृद्धीचा निकष आज मूळ पुण्यासाठी शाप ठरलेला आहे. मूळ पुण्याच्या उरावर येऊन तो बसलेला आहे. त्यामुळे पुण्यात ही अपरिमित गर्दी झालेली आहे. या गर्दीने मूळ पुण्याचा, मूळ पुणेकरांचा त्यांचा गळफास, त्यांचा गळा आवळला जात आहे. त्यांना वाटतंय आम्ही काय अपराध केला, आम्ही ही कोणत्या पापाची शिक्षा भोगतोय, आम्हाला नीट जगता येत नाही, आम्हाला नीट श्वास घेता येत नाही, आमचा जीव या गर्दीत, या कोंडीत, या धुरात, या धुळीत कोंडला जात आहे, आमचं निसर्ग संपन्न असणारा अवकाश काळवंडलेला आहे. काय करायचं होतं ह्या पुण्यात? एवढ्या लाखोनी दुचाकी, चारचाकी, जड वाहने येत आहेत, त्यांना जायला यायला रस्ता पुरत नाही आहे. आज महाराष्ट्रातला असा किंवा देशातला असा एकही RTO क्रमांक नाही की जो पुण्यात दिसत नाही.
महाराष्ट्रातलं कुठलाही कोपरा घ्या, MH 23, MH 19, MH 9, MH 10, MH 11, MH 43, हां, MH 28, MH 32, MH 31, हां, हे काय चाललं आहे? मूळ पुणेकरांनी त्यांचं आयुष्य जगायचं का नाही जगायचं? आता मला लोक म्हणतील की घटनेने कुणाला कुठेही यायचा, जायचा, राहायचा, निवास करायचा अधिकार दिलेला आहे. अरे परंतु मुंबईतून ज्या पूर्ण भारतातून लोकांनी येऊन मुंबईचा गळा आवळला, मुंबईवर परप्रांतीयांचं जे ओझं झालं तसं ओझं पुणे सहन करण्याच्या पात्रतेचं आहे का? तशी याची इनबिल्ट अशी क्षमता आहे का? स्वतःमध्ये असणारे तेवढं पोटेन्शियल आहे का? याचा आपण विचार करायला हवा. ह्या गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या नाही तर पुण्याचा आणि पुणेकरांचा श्वास हा दिवसेंदिवस असाच गुदमरत जाईल असं मला वाटत आहे. आज ह्या ज्या घटना घडल्या, ललित पाटीलच्या असेल किंवा ह्या अल्पवयीन मुलाने स्वतःच्या गाडीने उडवलेल्या दोन तरुणांचा गेलेला जीव असेल, परंतु ह्या सर्व घटनांमुळे जे अनेक गोष्टी, अनेक पैलू उजेडात आले, म्हणजे अनेक अनधिकृत गोष्टींना पायबंद घातला, पोलिसांनी अनेक ह्याची तपासणी केली, तिथं चालणाऱ्या अनधिकृत गोष्टींना थांबवलं, त्यांचे अनुज्ञप्ती लायसन्स रद्द केला, त्याच्यानंतर अनेक लोकांना निलंबित करण्यात आलं. आणि ह्या सगळ्या घटनेतून एकच गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली की अनेक बेकायदेशीर गोष्टी इथं घडत आहेत, परंतु त्या कानामागे, त्या डोळ्यामागे टाकल्या जात आहेत. आणि हे जे बदललेलं पुण्याचं वातावरण आहे, जे मूळ संस्कृतीपासून दूर गेलेलं आहे, ते वातावरण पुण्यात का आलं? हे महानगरीकरण पुण्यावर का लादण्यात आलं? आणि ह्या महानगरीकरणाने पुण्याच्या मूळ आत्म्याचा जो मूळ आत्म्याला जे नष्ट केलेलं आहे त्याचा आज परिपाक दिसून येत आहे असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही असं मला वाटतं. आपण ज्या मूळ पुण्याच्या बाता करतोय त्या बाता करण्याला काही अर्थ आज राहिलेला नाही आहे, कारण पुणे त्या पलीकडे जाऊन हे आधुनिक होण्याच्या नादात आपला व्याप, आपला परीघ, आपला विस्तार करण्याच्या नादात एका मर्यादेपलीकडे गेलेले आहेत आणि त्या मर्यादेने सर्व नीतिमत्ता, सर्व चांगुलपणा, सर्व सुचिता धाब्यावर बसून एक नंगा नाच, एक हैदोस, एक बेमुरवतपणा, एक माझं काय, मला समाजाचं काय पडलेलं अशी एक वृत्ती सगळ्यांपुढे आणून दिलेली आहे. आणि धनदांडग्यांनी केलेला हा जो नाच आहे, पैशाचा केलेला बाजार आहे, त्या बाजारात प्रत्येकजण आपला स्वतःचा लिलाव करून घेत आहे असं मला या निमित्ताने म्हणावं असं वाटतं. म्हणून मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, कोणत्या पुण्याच्या बाता करायच्या आपण? आपल्या मूळ पुण्याच्या जे कधीच हरवून गेलं आहे, आपल्या चांगल्या पुण्याच्या जे कधीच नष्ट झालं आहे, आपण ज्याला अभिमान बाळगायचो त्या पुण्याच्या का आज शर्मेने मान खाली जात आहे त्या पुण्याच्या, आपण कुठल्या पुण्याच्या बाता करायच्या? ज्या पुण्याच्या ज्याने आपल्याला धष्टपुष्ट केलं, समृद्ध केलं, सुसंस्कृत केलं, चांगले विचार दिले, चांगली व्याख्यानं दिली, कानाला चांगलं ऐकायला मिळालं, डोळ्याला चांगलं पाहायला मिळालं, श्रवणीय अंतःकरणाला प्रेरक पोषक असेल, आपल्या आत्म्याला झंकारून जे असं उठेल त्या पुण्याच्या आज बाता करणं आपण सोडून दिलं पाहिजे. कारण त्याच्या फार दूर, फार पलीकडे पुणे आज जाऊन पोचलेलं आहे. त्याच्यात मूळ पुणेकरांचा बिलकुल सहभाग नाही आहे. ते तर मूकपणे, ते तर नाईलाज म्हणून, हतबल म्हणून या सगळ्या घडलेल्या घटनाकडे, झालेल्या अवमूल्यनाकडे, झालेल्या ऱ्हासाकडे डोळे गाळून पाहत आहे. कारण त्यांचा ह्या सगळ्यांवर नियंत्रण नाही. ज्यांच्यावर त्यांचा विश्वास होता की जे हे पुण्याचं पुणेरीपण, पुण्याचं चांगुलपण, पुण्याचे जे सत्व आहे ते सत्व आणि तत्व टिकून ठेवतील, त्यांनी काही केलं नाही. त्यांनी फक्त आपल्या तुंबड्या भरल्या. शासन प्रशासनाला काही घेणं देणं नव्हतं, कारण त्यांना फक्त आपलं पद, पैसा, प्रतिष्ठा महत्त्वाची वाटत होती. अनेकांना आपल्या नेमणुका हव्या होत्या. त्यांनी आपल्या जगण्याची, नोकरी करण्याची बाब याच्या पलीकडं पाहिलं नाही. आणि ज्यांना प्रतिनिधी म्हणून चमकायचं होतं त्यांनी चमकणे आणि चमकेची किंमत वसूल करणे ह्या पलीकडं काय पाहिलं नाही. त्यामुळे सामान्य पुणेकर अत्यंत दुःखी आहे. तो विचार करतोय की माझ्या पुण्याचं आज असं वाटोळं का झालं, माझ्या पुण्याचं आज असं हीनदीन अशी बदनामी का झाली, माझ्या पुण्याने काय पाप केलं होतं. त्याने तुम्हा सर्वांना जवळ घेतलं, सामावून घेतलं, तुम्हाला अन्न दिलं, पाणी दिलं आणि त्याच्या बदल्यात तुम्ही काय दिलं? त्याच्या बदल्यात पुण्याला तुम्ही लाथा घातल्या आणि पुण्याची अब्रूची लक्तरं अशी चव्हाट्यावर आणलेली आहेत तुम्ही, असं मूळ पुणेकर म्हणत आहे. या शहराला नागरीकरण लादण्यात आलं, महानगरीकरण त्याच्यावर बळजबरी करण्यात आली, परंतु त्याच्यातून त्यांना मिळालं काय? काहींना रोजगार मिळाला, काहींना पैसा मिळाला, काहींना काळा पैसा मिळाला, कोणी ह्या वाहत्या गंगेत हात धुवून घेतला, परंतु गोरगरिबांचं जीवन सुकर झालं का? ते चांगलं झालं का? ते सामान्यपणे जगता येईल असं चांगलं झालं का? त्यांच्या लेकराबाळांचं भलं भलं झालं का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने चर्चेला आलेले आहेत. म्हणून माझा पुन्हा तोच सवाल आहे, अरे कोणत्या पुण्याच्या बाता करतो आपण? अरे कोणत्या पुण्याच्या बाता करतो? आपलं पुणे तर कधीच हरवलं आहे. आपलं पुणे कधीच हरपलं आहे. आपण काय करायचं आज? आपण त्या पुण्याच्या स्मृतिरंजनात दिवस कंटाळायचे का ह्याच्यात काही चांगला बदल होईल या सकारात्मक विचारांवर स्वतःलाच दिलासा द्यायचा? तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचंही काही मन मोकळं करायचं असेल तर जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.